रविवारी प्रभू श्रीरामच्या जन्मोत्सव निमित्त kalyan पूर्व येथे शोभायात्रा काढण्यात आली होती. त्या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराणा प्रताप अशा महापुरुषांच्या प्रतिमा त्यांनी आपल्या समाजप्रती केलेल्या महान कार्याबद्दल झळकवत होते. पण त्या शोभायात्रेत काही समाजकंटक नथुराम गोडसे, ज्यांनी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली होती, अशा समाजकंटकांची प्रतिमा झळकावून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याबाबत kalyanचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांना निवेदन देऊन अशा समाजकंटक कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज kalyan डोंबिवली महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आणि शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, महिला काँग्रेसचे सरचिटणीस कोमल भोसले, मोहन टिटवाळा, महिला ब्लॉक अध्यक्ष उर्मिला भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नथुराम गोडसे याचा फोटो म्हणजे झळकवण्याचं काम कोणतरी प्रयत्न असं समाजात तेढ निर्माण होईल ह्याचा प्रयत्न सुरू आहे. पण आम्ही जे औरंगजेबाचा नाव घेऊन या लोकांनी इतके दिवस जे राजकारण केलं ते करण्याच्या इच्छेत नाही आहोत. पण लवकरात लवकर जो कोणी हे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पोलिसांनी चौकशी करावी व कारवाई करावी, हेच पत्र घेऊन आज आम्ही ACP साहेबांना दिलं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.